बहिर्गमन हा जो विषय होता याचा अर्थ असा होता की हस्तांतरण प्रक्रिया झाल्याच्या नंतर जसं हा माईक आहे, हा माईक मी या ताईकडे दिला, दिल्याच्या नंतर हा मी यांच्याकडून परत घेत नाही, म्हणजे हस्तांतरण झाला. आणि बहिर्गमन म्हणजे मी त्याच्यातून बाहेर निघलो. मग बाहेर निघताना त्या बहिर्गमन प्रक्रियेमध्ये हा माईक चालवायचा कसा याच्याबाबतचं पुरेपूर ज्ञान यांना देणे, की समोरून बोललो तर आवाज येते, मागून बोललो तर आवाज येत नाही. याच्यामध्ये दोन सेल असतात, ते जर चार्जिंग होऊन असले तरच माईक चालू होतो. याला एक मधात बटन आहे, ती जर वर केली तर माईक चालू होतो, खाली केली तर बंद होतो. तसंच योजनेचं पण होतं की त्या जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या बारकाव्या आहेत, ज्या ज्या बाबी आहे त्या ग्रामपंचायतच्या ही जी इथे समिती दिसते आहे व्ही डब्ल्यू एस सी समिती, विलेज वॉटर सॅनिटायझेशन कमिटी असं आपण त्याला इंग्रजीत म्हणतो आणि मराठीत म्हणतो त्याला ग्राम आरोग्य पाणी पुरवठा व स्वच्छता समिती. ही ग्रामपंचायतीची उपसमिती आहे, ज्या समितीच्या वतीने तुम्ही लोक सगळे इथं सदस्य म्हणून आलात. तर या समितीचा काय उद्देश आहे, या समितीकडे ती योजना सोपवल्याच्या नंतर त्यांना स्वबळावर ती योजना चालवायची आहे. हे आपण टप्पा तीन पर्यंत काम केलं. मग आता प्रत्येकाला नळ दिले, पाण्याची टाकी झाली, विहीर झाली, मोटर झाली, पंपगृह झाले, वितरण वाहिनी झाली, उधरण वाहिनी झाली, या सगळ्या गोष्टी टेक्निकल आहेत, आपण पाहिल्या, याच्यावर जास्त भर देण्याची गरज नाही. हे सगळं उभं केल्याच्या नंतर आपण जेव्हा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये हे सगळा अभ्यास केला, मग आता आपल्याला असं लक्षात आलं की आपण आता ऐंशी टक्के कुटुंबापर्यंत हे योजना पोहोचवली, कामं पूर्ण झाले, पण मात्र वीस टक्के कुटुंब अजूनही बाकी आहे. मग वीस टक्के कुटुंब बाकी आहे. आता नळाची जोडणी झाली, विहीर झाली, टाकी झाली, सगळं झालं, म्हणजे आपल्याकडे ही सगळी बिल्डिंग तयार झाली, बरोबर आहे. पण ही बिल्डिंग जर शाश्वत ठेवायची असेल तर ही कशाच्या आधारावर शाश्वत राहू शकते? म्हणजे आपल्याकडची योजना जर चांगली शाश्वत ठेवायची असेल तर मग मेन आहे आपल्या गावामध्ये जे काही आपण पाणी पितो आहे, वापरतो आहे, ते पाणी येते कुठून, त्याचे काय स्रोत आहे, त्याला आपण स्रोत असं म्हणतो.